तुकाराम बीज वारकरी संप्रदायात जे काही महत्त्वाचे सोहळे आहेत त्यातील एक अत्यंत महत्त्वाचा सोहळा. ज्या दिवशी संत तुकाराम महाराज यांचं वैकुंठ गमन झालं होतं तो दिवस म्हणजे फाल्गुन वद्य द्वितीया. या दिवशी देहूमध्ये हजारो लाखो भाविक एकत्र येतात आणि मोठ्या भक्तिभावे या सोहळ्याचे साक्षीदार होतात. पण अनेकांना हा प्रश्न पडतो की नेमकं या सोहळ्याला तुकाराम बीज का म्हणत असतात? मलाही हाच प्रश्न पडला आणि मग याचं उत्तर शोधण्यासाठी काही विद्वानांसोबत चर्चा केली, सोबतच काही अभ्यासही केला. तो आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा एक अल्पसा प्रयत्न. तर रामकृष्ण हरी म्हणत आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपणही कमेंटमध्ये रामकृष्ण हरी असं लिहा. व्हिडिओत आधीच म्हटल्याप्रमाणे फाल्गुन वद्य द्वितीया हा या धरणीवरील तुकोबारायांचा सदेह अखेरचा दिवस. तर बीज समजून घेण्यासाठी आधी आपल्याला द्वितीयेबद्दल जाणून घ्यावं लागेल. द्वितीया ही भारतीय कालमापनातील एक तिथी आहे. दुसऱ्या दिवसाला द्वितीय म्हणतात. ही द्वितीया तिथी महिन्यातून दोन वेळा येते, एक शुक्ल पक्षामध्ये आणि दुसरी वद्य पक्षामध्ये. अमावस्येनंतर येणारी द्वितीया ही झाली शुक्ल द्वितीया आणि पौर्णिमानंतर येणारी द्वितीया ही झाली वद्य द्वितीया. जसं की फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा, जिला आपण होळी पौर्णिमा म्हणूनही ओळखतो, त्यानंतर येणारी द्वितीया म्हणजे वद्य द्वितीया किंवा कृष्ण द्वितीया. ही द्वितीया तुकाराम बीज म्हणून साजरी केली जाते. द्वितीया तिथीचे स्वामी हे ब्रह्मदेव असल्याचं म्हणतात. या तिथीला सुमंगला तिथी म्हणजेच मंगलमय तिथी असंही म्हणतात. भारतात या द्वितीया तिथीला अनेक महत्त्वाचे सोहळे होतात. त्यातील काही ठराविक आपण पाहूयात. वैशाख वद्य द्वितीया, नारद जयंती आणि झुलेलाल जयंती. आषाढ शुक्ल द्वितीया, पुरीला भगवान जगन्नाथ रथयात्रेची सुरुवात. भाद्रपद शुक्ल द्वितीया, राजस्थानमध्ये आई माता यात्रा तसंच भगवान रामदेव यांचं पर्व सुरू होतं. कार्तिक शुक्ल द्वितीया म्हणजेच यमद्वितीया, भाऊबीज. पौष शुक्ल द्वितीया, नृसिंह सरस्वती स्वामी यांची जयंती. या व्हिडिओत सांगितली जात असलेली माहिती जर का आपल्याला काही चुकीची आढळली, त्यात काही तफावत आढळली तर ते आमच्या लक्षात आणून द्या. शिवाय या संदर्भात आणखी काही माहिती आपल्याला जोडायची असेल तर तेही कमेंटमध्ये जरूर सांगा. द्वितीया हा शब्द अंकाशी संबंधित आहे. द्वितीय म्हणजे दोन, त्यावरून द्वितीया हा शब्द आलेला आहे. मराठीत द्वितीय, दुसरी किंवा दुसरा असं म्हणतो. एक शब्द मराठीत पाढ्यांच्या बाबतीत आपल्याला ठाऊक असतो, तो म्हणजे बे, बेचे पाढे. हे बे म्हणजे दोन, बे एके बे, बे दुणे चार वगैरे वगैरे. पाली भाषेत याला द्वितीया, अर्धमागधी भाषेत बोया किंवा दुय्या, याचाच अपभ्रंश बीजा या पद्धतीने केला जातो. हिंदीत दूज, दौज असंही काही ठिकाणी म्हटलं जातं. यासोबतच हिंदीत काही वेळा द्वितीय या शब्दासाठी बीज हा शब्द वापरतात, म्हणजे बीज, तीज, चौथ, तोच बीज मराठीतही आलेला असावा. म्हणूनच आपल्याला दिसतं की आपण भाऊबीज म्हणतो, ती असते कार्तिक शुद्ध द्वितीया या तिथीला, ज्याला आपण यमद्वितीया असंही म्हणतो. यावरून आपल्याला लक्षात येईल की बीज म्हणजे द्वितीया. तर अगदी तसंच फाल्गुन वद्य द्वितीया म्हणजेच फाल्गुन वद्य बीज.
मात्र या दिवशी जगद्गुरु तुकाराम महाराज यांचं वैकुंठ गमन झालं म्हणून ती झाली तुकाराम द्वितीया, अर्थातच आपण म्हणतो ती तुकाराम बीज या नावाने साजरी आपण ती करतो. तुकोबारायांचे शिष्य निळोबाराय आपल्या एका रचनेतून त्या वेळेचं वर्णन असं करतात. प्रयाण काळी देवे विमान पाठविले, कळीच्या काळामाजी अद्भुत वर्तविले, मानव देह घेऊन निजधामी गेले, निळा म्हणे सकळ संत तोष. तुकाराम बीज म्हणण्यामागचं कारण आपल्याला या व्हिडिओतून कळलं असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि इतरांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आणखी कोणत्या विषयावर आपल्याला व्हिडिओ पाहायला आवडतील हेही कमेंटद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी. तोवर रामकृष्ण हरी.